प्रशासनातर्फे प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी जनता व प्रशासन यामध्ये समन्वय साधून उत्साहात सण साजरा करू, सर्व कागदपत्रे देऊन परवानगी घ्यावी, एक खिडकी योजनेची अंमलबजावणी सुरू करण्यात येत असल्याचे सांगितले. अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी अंमली पदार्थाचे दुष्परिणाम, सायबर फ्रॉडबाबत जनजागृती करणारे देखावे सादर करावेत. प्रत्येक मंडळाने CCTV लावावे, नियमांचे पालन करावे अशी सूचना केली. माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी CCTV लावण्यासाठी आमदार फंडातून 12 लाख रुपयाचा चेक आम्ही तातडीने देत आहोत. प्रशासनाने तातडीने अंमलबजावणी करावी. फडणवीस सरकारने राज्योत्सवाचा दर्जा दिला आहे. 49 किमीपैकी 40 किमी बंच वायर बदलून झाले असून त्यानुसार उर्वरित 9 किलोमीटर आठवड्यात होईल. त्याबद्दल महावितरणचे कौतुक केले. शहरातील नशेखोरी मोडून काढण्याचे आवाहन करत इचलकरंजी फेस्टिवल अंतर्गत ऑपरेशन सिंदूर, स्वदेशी उत्पादने वापराचे जनजागृती, व्यसनमुक्ती कार्यक्रम या तीन विषयासाठी प्रत्येकी 25, 20, 15, 10 आणि 5,000 अशी पाच बक्षिसे जाहीर केली. इचलकरंजी शहरात मोठ्या मूर्ती असल्याने पंचगंगेत विसर्जन होणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी अप्पर तहसीलदार महेश खिलारे, महावितरणचे गोंदिले, अमृत भोसले, महापालिका उपायुक्त अशोक कुंभार, पोलीस स्टेशनचे व शहर वाहतूक शाखेचे प्रभारी अधिकारी व विविध गणेशोत्सव मंडळाचे प्रतिनिधी, शांतता समिती, दक्षता समितीचे सदस्य यावेळी उपस्थित होते. आभार प्रदर्शन इचलकरंजी पोलीस ठाण्याचे महेश चव्हाण तर सूत्रसंचालन युवराज मोहिते यांनी केले.